समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आयुष्यामध्ये कितीही मोठं व्हा, पण जन्मदात्या आईबापाला विसरू नका, असं मत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अमोल महाराज सूळ यांनी व्यक्त केलंय. बोराटवाडी तालुका माण येथील कमलकुंज निवासस्थानी कैलासवासी भगवानराव रामचंद्र गोरे दादा यांचा प्रथम पुण्यस्मरण आणि कैलासवासी कमल भगवानराव गोरे यांचा चौदाव्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य धनंजय चव्हाण, सूरज पाटील, नंदकुमार मोरे, सीएम पाटील, मानाजी काका घाडगे, जितेंद्र दादा पवार, पंचायत समिती सदस्य हनुमंत बोटे, सौ प्रगती कोकाटे पाटील, नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, अक्षय सोनवणे, श्री दराडे साहेब, अतुल जाधव, बाळासाहेब सावंत, श्री संतोष महाराज आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना हरिभक्त पारायण सूळ महाराज म्हणाले की जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक दिवस जावे लागणारच आहे, परंतु आपल्याला जग दाखवणाऱ्या आईबापाची सेवा करून मेल्यावर सुद्धा त्यांच्या आठवणीतून त्यांना जिवंत ठेवता येतं. जेवढ्या ताकदीनं आई सांभाळली जाते तेवढ्या ताकदीनं बाप सांभाळला जात नाही. कितीही मोठ्या पदावर असा पण दिवसातून एकदा तरी आईबापाला जेवला का म्हणून विचारा. आई वडिलांच्या उपकारातून उतराई होणं एवढं सोपं नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. या कीर्तन सेवेत गायनाचार्य तुषार महाराज गाडे, माऊली महाराज दनाने, मृदुंगमणी श्रेयस महाराज गोरे, विशाल महाराज जाधव आदींसह टाळकरी विनेकरी यांची साथ लाभली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे यांनी केले. उपस्थितांचं स्वागत ग्रामविकास पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे, सुरेखाताई पखाले, सोनिया गोरे, भारतीताई गोरे यांनी केले. तर आभार सिद्धनाथ बँकेचे चेअरमन अरुण गोरे यांनी मानले. कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्यासह सातारा जिल्ह्यातील आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि जगाच्या बापाला प्रचिती दिली. माझे बाप जादे फुकाट हे केलं नाही, माझ्या बाप जादेने याच्यासाठी उपवास पारेने राखला दारवंटा केला भोगवटा आम्हाला की देवा एवढं वैभव मिळवून दिलं. पण लक्षात घ्या म्हणून सांगितलं पोरांनो, आयुष्यभर किती मोठे व्हा पण त्या जगाच्या माय बापाला विसरू नका. त्याचं नाव
आजच्या या कीर्तन सेवेच्या निमित्ताने आदरणीय महाराजांचा सन्मान आदरणीय.
दोन्ही बंधूंच्या शुभहस्ते या ठिकाणी होतोय. आदरणीय अंकुश भाऊ आणि आदरणीय जयाभाऊंना माझी विनंती आहे, आपल्या वडिलांचं आणि आपल्या आईचं पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होत असताना अखंड महाराष्ट्रातनं, सोलापूर जिल्ह्यातनं, या मानखटावच्या मातीतून सगळी मंडळी या कीर्तन सेवेला येत असताना महाराजांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
दारवंटा केला भोगवटा आम्हाला की वंश परंपरा दासमी अंकित तुका मोकली लाज कोणा धावते. आभार मानतो. खरं तर भाऊ पुन्हा एकदा आभार एवढ्या गोष्टीचं मानतो. आज ह्या व्यासपीठावरती तुम्ही ठरवलं असतं तर महाराष्ट्रातला कोणताही कीर्तनकार तुम्ही उभा करू शकत होता, पण हे भाग्य तुम्ही माझ्यासारख्या पामराला दिलं. मज पामरा हे काय थोडंपण कायेची वाहन कायेवरी याने यानं तुमच्या चरण आज हा समस्त गोरे परिवार जमतोय. काका कोणाबद्दल बोलावं? परिवारातल्या प्रत्येकाचं समाजासाठी कोणतं ना कोणतं योगदान आहे. आदरणीय अंकुश भाऊंच्या बाबतीत विचार करता सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, औद्योगिक क्षेत्रात असेल, खूप मोठं नाव आहे. जयभाऊंबद्दल बोलणं म्हणजे सूर्याची त्याच्या देखत का कशा का कशाबरोबर तुलना. महाराष्ट्राला जे व्यक्तिमत्व माहिती आहे ते माझ्या वाणीतून मी काय वर्णन करणार. शेखरभाऊंच्या बाबतीत विचार करता तेवढंच मोठं नाव, तिन्ही रत्न तेवढीच तोला मोलाची. बरं एवढंच नाही, behind of every successful man there is woman. प्रत्येक यशस्वी तथा प्रत्येक चांगल्या पुरुषाच्या पाठीमागं एक कर्तबगार स्त्री उभा असते. मला हे तिघांचं कौतुक करू वाटतं. ह्या तिघांच्या पाठीशी उभा असणाऱ्या भारतीताई असतील, सोनियाताई असतील, सोनलताई असतील, तथा ह्या तिघांची जी भगिनी आहे सुरेखाताई, पुत्र भावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा आणि कन्या तरी ऐसी देई जशी जनाई मुक्ताई. ह्या सगळ्या लेकरांना ज्या ज्या व्यक्तिमत्वानं मोठं केलं त्या आदरणीय दादांच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने, पुण्यस्मरणाच्या निमित्ताने तुकोबा विटेवरच्या मालकाला माझ्या बाप दाद्यानं काय मिरासी केली हे सांगतात. माझ्या वडिलांची मिरासी का देवा. शब्द स्वामीजी महत्वाचा आहे, वडिलां दुसरा शब्द महत्वाचा आहे चरण सेवा. आजपर्यंत मी तुझी चरण सेवा केली, फक्त देवा ही चरण सेवा आमच्या बाप दाद्यानं करून आमच्या पदरात घातली रे. तर लय झटले. मी मी आदरणीय दादांबद्दलच बोलेल असं नाही, तर विचारा कीर्तनात बसलेल्या प्रत्येकाला बाप या शब्दाबद्दल ते सगळेच संवेदनशील आहेत. आणि मला आता म्हणजे कीर्तनाच्या समाप्तीकडे जात असताना कुठलं तरी रचलेलं गाणं सांगून तुमच्या पुढे बाप मांडून मला तुमच्या डोळ्याला पाणी अजिबात आणायचं नाही. माझं स्वच्छ मत आहे, एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या निमित्ताने एका चांगल्या आदर्श परिवाराच्या दारात तुम्ही बसलाय. एवढं सगळं करत असताना आजच्या कीर्तनातून एकच संदेश घेऊन जा बाबांनो.
भाऊंची एवढी व्यस्त जीवनशैली असताना सुद्धा त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आम्ही रोज वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तन करतो देवा. बहुतेक ज्यांच्या घरी कीर्तन असतं तोच माणूस कीर्तनात बसलेला नसतो, असा आमचा बऱ्याचदा अनुभव आहे. कीर्तनात रामकृष्णाजी झाल्यापासून भाऊ कीर्तनात बसून आहेत. बरं, सगळे भावंड आहेत समोर, आदरणीय अंकुश भाऊ आहेत, हे सगळे भावंड, हे सगळेजण बघतायत, हे सगळे निरीक्षण करतायत. आणि मी स्वच्छ बोलतो, म्हणजे कीर्तन ऐकावं हा शुद्ध भाव आहे. याच्यापेक्षा माझ्या आई वडिलांच्या उपकारातून उतराई होण्याचा जर सोहळा संपन्न होतोय तर तिथं उपस्थित राहणं हे माझं पहिलं काम आहे, जबाबदारीचं काम आहे. मोठी माणसं अशी सहजासहजी मोठी होत नाहीत स्वामीजी. सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी सव्वीस मे दोन हजार चौदाला पंतप्रधान नादुरुस्त झाले हे कळाल्यानंतर एवढ्या मोठ्या माणसाची एवढ्या मोठ्या माणसाची आई एका क्षणात घरातून बाहेर धावत आले, म्हणजे मी चालत बारामतीला चालले, पण मी चालले. ही माणसं रात्रीच्या वेळेला जेव्हा भाऊ दारात येऊन उभा राहत असतील, हे हे सगळं अंगण त्यांच्याकडे बघून हसत असेल, पण कदाचित आजही माझा भाऊ आला, जया आला म्हणून म्हणून माझ्या जयाकडे बघावं, त्याच्या तोंडाकडे बघावं, तोंडा स्वच्छ बोलतोय. एका बापाबद्दल तुम्ही मला बोलण्यासाठी जर उभा केला असेल, आज का कुणास माझा आरोप आहे समाजावरती. आम्हा जेवढ्या ताकदीनं आई सांभाळली जाते कदाचित तेवढ्या ताकदीनं प्रत्येक घरात बाप सांभाळला जात नाही. आई हुशार आहे, पोरगा वीस पंचवीस वर्षाचा झाला, पोराचं लग्न झालं, पोराचं लग्न झालं की आणि मग किती वर्ष साताची कीर्तन केली, काय होईल याच्यातून? स्वामीजी माफ करा मला, होण्यासाठी करावी काय याच्यातून समाजाचा फायदा व्हायचा आहे? पहिली गोष्ट करा, दिवसातून एकदा कधीतरी बापाला जेवला का म्हणून विचारा. असा व्यस्त कोणी असा तुम्ही, किती मोठ्या पदावर असा, दिवसातून एकदा बापाला जेवला का विचारा, आठवड्यातून एकदा दवाखान्यात जायचंय का विचारा. येत नसते म्हातारं, मला माहिती आहे, ते नाही म्हणतं अरे आता आता हातपाय दुखायचे, आता कसला आला दवाखाना असं म्हणून ते येणार नाही. दिवसातून एकदा जेवला का विचारा, आठवड्यातून एकदा आठवड्यातून एकदा दवाखान्यात जायचं.
YERALA NEWS साठी प्रतिनिधी शरद कदम आणि संतोष बोराटे, बोराटवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.